चला, संध्याकाळ झाली, पक्षी परतलेले आहे घरी आणि थोडंसं आजचं वातावरण काहीतरी आव्हाडासारखं होतं. बाकी सूर्यप्रकाश छान पडला, आपल्या कुरड्या पण बऱ्यापैकी वाळलेल्या आहेत आणि तोच व्लॉग मी आता कंटिन्यू करत आहे. दिवे लागणी झाली आहे आणि आता आपण जाऊ कुठपर्यंत आलेली आहे तयारी वाढदिवसाची. तुला नाही यायचा? ए बछड्या, चल यायचा वाढदिवसाला, केक खायला भेटेल ना. शौर्य, आवरलं नाही तू? हा, कधी आवरायचं? मोबाईल सुटला तर आवरल ना. मोबाईल हातातून काढ आणि आवरून घे, चल. आज तर जो आलाय पिट्ट्या पडला असं का ग?
कशामुळे?
सकाळच्या कुरडया, दुपारी भुईमुग खुडला, आता पाहुणे येणारे, स्वयंपाक वाढदिवसाचा.
स्वयंपाकच झाला.
काय स्वयंपाक बनवला?
कांदावडा, चपाती, वरण भात आणि आता शिरा बनवायचा.
हां हां, छान. अजून वाढदिवसाची तयारी.
वाढदिवसाचं काय ऑप्शनचं ताट करायचं फक्त.
साची, काय झालं तुला? साचीचं पोट दुखू राहिलेलं आहे आणि आधीच तर डोळ्याचं हे झालंय, तिला ताप पण आलेला आहे. काय साची, एकदम अचानक आत्ता आत्ता आलेला आहे. आत्ता दवाखान्यातून आली, अर्धा तास झाला असं. आणि नेमकी केक पण आणून ठेवलेला होता. काय का साची, तुला नाही खायचं? नको खाऊ, ते आवरचे बरं खाऊनच झालंय ते, जास्त आंबे खाऊन झालंय तुम्हाला. काय म्हटली? लिपस्टिक नाही ना माझ्याकडं. जाऊ दे आता, बोगस तर बोगस. भाची लागते, शोभली पाहिजे ना. माझी भाची सुद्धा बोगसच राहते, बरोबर की नाही? कधी नीट राहती? आत्ता तू आत्ता निमित्त झालं तुला तापाचं ग. हम्म? हे आमचं आलं बघा बछड्या. बछड्या आला ना बछड्या. बछड्या इकडे. बछड्या पण बड्डेला आला आहे की नाही? बछडा आला आला बघ, त्याला मी बोलवलं लगेच आला. साचीचं पोट दुखलेलं पण माझं पण पोटात दुखायला लागलं आहे. काकांनी नवीन ड्रेस घातलेला आहे, शर्ट. किती आहे हो काका हा लग्नाचा वाढदिवस तुमचा? 58. <laughs> कम्युनिटी पोस्टला मी 47 टाकले. <laughs> 47 म्हणजे 58 वाढदिवस. 58 कसं 59 आहे, पाहावं लागेल. मागच्या वर्षी याच दिवशी आपण आशूच्या लग्नाला होतो, त्याच्यामुळं तो वाढदिवस काही साजरा झाला नाही. तो होता 57वा आणि आज आहे 58वा वाढदिवस. काय फिरवती ग ते धूप?
स्वयंपाक तयार आहे, शिरा बनवते घ्या. हा,
इकडे इकडे मी बंदच आहे. तुझ्या दाताच्या क्लिपा कधी निघणार आहे?
निघतील ना, 6 महिने निघतील.
हा, तब्येत बरी झाली हा तुझी आता.
वाढली ना, व्यायाम करते.
ते नाही, गाल जरा वर आले तुझे.
हे बघ ना, दंड बिंड वाढले.
व्यायाम करते कुठं, म्हणजे घरच्या घरीच?
घरीच व्यायाम करायचं, खायचं प्यायचं.
हां हां.
खूप
तो व्हॉट्सअप ग्रुप आहे ना, वजन वाढवायचं पण वजन कमी करायचं पण, संगमनेरला व्हॉट्सअप ग्रुप आहे त्याच्यामध्ये. हां,
आहे, पण माझं टायमिंग आणि ते नाही ॲडजस्ट होत.
कसं काय टायमिंग? सकाळी 6ला आहे आणि संध्याकाळी 6ला आहे.
मी 6लाच करते.
हां
जास्त नाही करत, 6:30 6 पर्यंत करत.
हां, मी पण असं काही ग्रुप बीपमध्ये नाही केलं, मी पण असंच
ते लईच मग करावं लागत ते ओपन करायला, त्यापेक्षा आपलं घ्यायचं डंबेल्स वगैरे.
झूम करावं लागते, झूमचं मीडिया, हां झूममध्ये राहते, आपलं आपलं करायचं.
आपलं काय थोडंफार डंबेल्स वगैरे जास्त आम्हाला वाढवणाऱ्याला जास्त करावं नाही लागत.
तू डंबेल्स, हां तुला ठीक आहे तुला.
एक आहे फक्त एक चढवायचं बस.
छान.
सोनूचा माझा झाला होता कॉलमध्ये चालू राहतो.
पण आता तू तब्येतीने भारी दिसतीये एवढं मात्र खरं. हां, सोनीसारखी दिसतीये.
खरंय खरंय, कोणतरी म्हटलं मला वाढलंय.
अरे तू आलाच नाही व्हिडिओ ग,
व्हिडिओ काढत होती का?
काढत होते पण आलाच नाही व्हिडिओ, म्हणजे ते चेहराच नाही आला तुला.
जाऊ दे.
तुझं शेवटचं वर्ष आहे ना?
तू शौर्य कसं आवरलं इकडे? कुणी आवरून दिलं तुझं? हां, वा वा, छान आवरलं. पुटकुळ्या किती आल्या? अरे देवा, तीन तीन पुटकुळ्या, इथं एक, इथं एक, इथं एक. उन्हाळा पोरांना काय नीट नाही जाऊ राहिलेला. साची पाहू, साचीने आवरलं. साचीचं अजून आवरायचं आहे.
तुझ्या वाढदिवसाची तयारी तेच करून दिली.
ओ बड्डे गर्ल्स
हे का बरं घेतलं एवढं?
या, चला, ज्यांचा लग्नाचा वाढदिवस आहे.
हे का ना
दिवा किती मोठा आहे.
सारखं सारखं आपली ट्रक कुठं फेल झाली, नांदूरला फेल झाली, तुझं पायी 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 पायी.
लग्नाचं, लग्नाच्या दिवशी
लग्न झाल्यावर,
कोणाच्या लग्न झाल्यावर
लग्न झाल्यावर येताना पुढं.
बघू. साचीने आवरलेलं आहे. साचीची पुटकुळीचं जाऊ दे.
हा, या इथे, या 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 या.
चला, लग्नाचा वाढदिवसाचा केक ए बनवलाय का विकत आणलेला आहे?
अरे आता आणला आम्ही.
अच्छा, गावातून आणलेला आहे काकांनी केक.
काकांनी वैष्णवी आणलं.
वैष्णवी थोडीच गेली होती, तुम्ही आणायला गेलते ना?
हा, इथं बस. लहान लहान शौर्य आहे ना.
नाही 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 नाही,
अशा उभ्या राह.
घ्या ना, नाही घ्या, नाही घ्या.
पदर घेईन डोक्यावर. मग असं होईल का?
हा पदर असतोय का?
नाही, तुला काय करायची गरज आहे.
नाही ग, तू नाही.
ते पैसे ओवाळायचं ते काही भाऊबीज आहे का काही? कधी पण पैसे टाकायला वाढदिवसाला वर टाकते. वैष्णवी चल.
ये नाही असं ये ना, माझ्याजवळ ये ना, इथं बस ना.
हा, पाच जण होते बाबा साडे.
हे काऊन लाजतो शौर्य एवढा? एवढं कोण लाजतो शौर्य? शौर्य इकडे, शौर्य इकडे.
अरे तुम्ही दोघं इथं उभं राहा ना, नाही तर तसं मागे. अरे इकडे हा ते नंतर बोल. सगळ्याला लागत होत.
गंधच लावला काकाला पण.
आता इथं उभं, शौर्य इथं उभं राह.
धरा. तुला नंतर. चला मध्ये उभे राहा. शौर्य चल मध्ये उभे राहा.
आता बरोबर.
शौर्य शौर्य चल चल चल.
शौर्य ये शौर्य.
आलं चल. 5 वर्ष.
हो, पंखा काऊन बंद केला? लय गरम होतं.
आपली लाडकी आली नात, यांची लाडकी नात.
बरोबर बरोबर. हां,
असा उलटा कसा?
अरे उलट नाही उलट झालं असं.
उलट कसं
असं. ओवळ ओवळ.
बस, दे ठेवून आता, दे ठेवून, झालं.
देव घरात ठेवून ये.
म्हणा ना. हॅपी बर्थ नाही आत्ताच
पहिलं आता हे घाला हार, मग कट करा.
हे घे, ही हातात घाला आधी.
उभे राहा ना दोघं.
पाच जण.
हे जास्त दोरा लांब झाला का ग?
काय नाही केलं, बरोबर.
झाला आता एकमेकांच्या गळ्यात.
हा बरं, तुम्ही घातलं.
हा का, बरोबर आहे ना?
आडव तू घाल मला.
Happy birthday, happy anniversary day. थांबा ना, व्यवस्थित घाला ना.
काय व्यवस्थित आहे.
राहू दे, राहू दे, थांब.
लग्नाच्या वाढदिवसाच्या
शेजारी शेजारी उभे राहा, म्हणजे फोटो काढता येईल.
थांबा आता, लगेच काही नका करू.
शुभेच्छा. Happy birthday. अजून केक कापताना म्हणायचं ना.
Happy anniversary.
Happy anniversary.
अरे हा,
असे पुढे शेजारी शेजारी या.
जवळ या, ते माग घे ना ती खुर्ची दुसरी.
बाई
थांब 2 मिनिटं.
त्यात काय शर्म, एकदम ताट नका उभे राहू.
फोटो काढ, फोटो.
तिकडे पुढे, त्यामुळे लाजू राहिली ती.
नाही नाही, काही नाही.
त्यामुळे लाजाचं काम आहे, दुसरं काही नाही.
इकडे पहा काका.
थांबा.
असं प्रेमाने जवळ घ्यायचं ना.
काय
नाही नाही,
इकडे नाही, राहू द्या, राहू द्या.
घाई नको करू, घाई नको करू, घाई नको.
थांब ना अक्का, राहू दे ना.
इकडे बघा, पुढे बघा.
जास्त ऐकू नको, ऐकत जरा. तोंडावरून आले आकर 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 ना.
आकर ना अक्का, अगं कर इकडून आड राहते आवर.
थोडा द्या ना एवढं. जर जर आकर त्याला काय होत नाही. बस, बस.
तिला लाज वाटत.
सतीशला आडवी झाली तर आली.
हा नाही, मी काय आडवी झाली आवर. हा आता केक का कट करा आणि एकमेकांना भरव.
सगळ्यांनी म्हणायचं
दूर.
थांब अक्का, हात राहू दे.
बरं का, एक सुरात, एक सुरात. हां, सगळ्यांनी टाळ्या वाजवायच्या एका सुरात.
खाली बसा, खाली बसा एकदा.
कट करा ना. शेजारी शेजारी घ्या ना तुमच्या.
हे नाही आणलं मेणबत्ती वगैरे नाही का?
मेणबत्ती नव्हती नाही.
मेणबत्ती नाही. चला म्हणा.
आणि आधी फक्त चाकू पकडा फोटो काढेपर्यंत, नंतर कट करा.
हा दोघांनी पकडा, दोघांनी.
तो इकडे राहतो माझ्या हाताला.
अक्का धर, हा.
Happy birthday to you, happy anniversary day to you, happy anniversary day काका आणि अक्का, हॅपी अॅनिव्हर्सरी डे.
कापू का?
का हसताय? हॅपी अॅनिव्हर्सरी डे काका अक्का म्हणा ना सगळे, एक एक तोंडात नाही असं काय तुम्हाला आनंद नाही का?
टाळ्या वाजवा, टाळ्या वाजवा.
तुमच्या आवाजापुढे आमचा आवाज निघाल का?
माग म्हणा, पुन्हा म्हणा हॅपी, सगळ्यांनी एक सुरात म्हणा, एक सुरात म्हणा, ते काहीच नाही.
एवढं एवढं नका जा हे. हा
फोटो काढ.
हा चला म्हणा.
थोडा पीस घ्या ना.
बस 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 बस, नको नको, जास्त नको.
नाही ना, पीस घ्या.
हॅपी अॅनिव्हर्सरी काका अँड
हा
थोडं तरी मला
अक्का.
दिसला पाहिजे हातात केक.
घाल, मला घाल थोडं जरा.
ए म्हणा बरं आता एक सुरात, हॅपी अॅनिव्हर्सरी डे काका आणि अक्का.
थोडं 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 थोडं. बस
ए म्हणा.
हा थांबा थांब,
म्हटले ना केक कापतानी.
बस,
असं शेजार शेजार घ्या ना फोटो. हा थांबा थांबा.
झालं सगळं.
आधी ती ग्रुपवर फोटो.
तुमचे प्रेम, तुमचे भावना सगळे मिळाले आम्हाला.
थांबा ना अक्का, हा राहू द्या. ओ एक इकडे या.
चांगले घ्या.
हा चला, हा राहू दे, उभी राहा.
फोटो काढायचे.
हर राहू द्या, हर राहू द्या,
तू चला रे.
ये ना आदिती.
आज तिकडे.
अरे बघ फॅमिली, चल ना, ये रे. चला पिल्लांनो.
अगदी दरवर्षी आम्ही नित्यनियमाने त्यांची ॲनिव्हर्सरी साजरी करतो. अगदी साधीसुधी, काही तामझाम नाही, काही नाही, कुणी ना कुणी एक दोन हजर असतंच, पण अशा वेळेस मला स्पेशली असं वाटतं सर्व बहिणींनी यायला हवं होतं, कारण आता शिक्षिका आहे आणि त्यांना सुट्ट्या पण लागलेल्या आहेत. ठीक आहे, त्यांना पुढच्या 15 दिवसानंतर त्यांना कुठं जायचं असतं तर तिथला प्रोग्रॅम बनवला असता, पण त्यांची तयारी चालू आहे. एकीला दुबईला जायचं, तर काहींना दोघींना तर चारीधामला जायचं.
काय माझ्या याच्यात काही दिसणार. लावू का फ्लॅश?
तशी आता ही आली होती, अर्धा एक तास जेवण खावण केलं आणि केक वगैरे कापला आणि गेले निघून.
ते मध्ये
ही फक्त 20 किलोमीटर दूर इथूनच दूर राहते. तशी ही दर आठवड्याला येतच असते आणि उभे उभे भेटून जाते. असो, बाकीच्यांची मर्जी, आपण त्यांच्या पुढं काही म्हणू शकत नाही. चला आता हे व्हॉट्सअप ग्रुपला फोटो टाकायचे आहे म्हणून सगळ्यांचे फोटो काढायचं काम चालू आहे आणि नंतर ते शेअर होईल.
केक कापा घ्या सगळ्यांना वाटून.
चला आता केक.
केक द्या मला, जाऊ द्या.
धरा हार धरा. हो, हे हार असं धरा ए.
थोड्या भावना व्यक्त करा ना.
धरा.
नाही नाही, थोड्या भावना व्यक्त करा.
हे हार तुम्ही ठेवा.
56वा काहीतरी आदर्श घेतलेला आहे वगैरे काय असं.
काय काय घ्या पटकन. हे करा, हार द्या सगळ्यांना.
हाराचं काय करायचं? ए खरंच कोण आहे मग हेच आहे ना, मग मी तर काही बोलू शकत नाही.
हा, द्यावा सगळ्यांना ते.
आपण
सगळ्यांना केक वाटून दिले.
दरवाजाला लावून द्या.
मला वाटतं वाळलेल्या फुलांचे रोप येतील का शेवंतीच्या?
येतील बहुतेक. असं करा, दरवाजा लावून घेत नाही तर गाडीत लावा काकांच्या गाडी.
दोन्ही पण.
बाय.
काय म्हणते?
पोरांना दे. ए वाघ साची. शौरू, शौरू, केक खायचं.
मला पण, मला पण.
अरे नको काय?
चला, मी चालली आहे घरी.
नको, नाही, नको, नाही.
रात्रीचं गेट लावता.
नको.
हा.
लावून घ्यायचं.
अहो, आमच्या हात पुरा.
चला, आता यांनी हार आता दारावर येऊ राहिलेली. बछड्या माझा वाट पाहत बसलो होता इथं. चला, आता आपण चपात्या करू. भाजी केली.